नमस्कार, माझे नाव अवनीश नितीन पाखले. मी इयत्ता चौथीमध्ये शिकत आहे. मी आज तिरंगा माझा अभिमान या विषयावर बोलणार आहे. माझ्या देशबांधवांनो, आज 26 जानेवारी, आपला प्रजासत्ताक दिन. सगळ्यांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. विजय विश्व तिरंगा प्यारा, झेंडा ऊंचा रहे हमारा. जेव्हा आपण आकाशात डौलाने फडकणारा आपला तिरंगा पाहतो, तेव्हा प्रत्येक भारतीयाचा ऊर अभिमानाने भरून येतो. हा तिरंगा केवळ कापडाचा तुकडा नाही, तर हा 140 कोटी भारतीयांच्या बलिदानाचे आणि प्रगतीचे प्रतीक आहे. पण हा तिरंगा मानाने फडकवत ठेवण्याचे काम कोण करते? याचे उत्तर आहे आपली अभेद्य भारतीय संरक्षण व्यवस्था. आपल्या तिरंग्याच्या सन्मानासाठी सीमेवर अहोरात्र पहारा देणारे आपले शूर सैनिक हे आपले खरे हिरो आहे. भारत जगातील चौथे सर्वात मोठे सैन्य बाळगणारा देश आहे. आपल्याकडे 14 लाख सक्रिय सैनिक आणि 21 लाख राखीव सैनिक आहेत, जे आपल्या तिरंग्याची शान कधीही कमी होऊ देत नाही. आपल्या रक्षणासाठी आपली तिन्ही दले, थलसेना, वायुसेना आणि नौसेना अहोरात्र सज्ज आहेत. आपल्या लष्कराकडे अर्जुन आणि T-19 सारखे रणगाडे आहे. शत्रूच्या मनात धडकी भरवणारी ब्रह्मोस आणि अग्नी सारखी मिसाईल आहेत. आकाशात शत्रूवर नजर ठेवणारी राफेल, तेजस आणि सुखोई सारखी विमाने आहे, जे आपल्या भारताचे कवच आहे. INS Vikrant सारख्या युद्धनौका आणि अरिहंत सारख्या पाणबुड्या आपल्या सागर सीमांच्या अभिमान वाढवत आहे. जय हिंद, वंदे मातरम. Thank you.